सतमा मालिक ध्यानपीठात देशविदेशातील लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये साजरा होणार गुरुपौर्णिमा महोत्सव परमपूज्य गुरुदेव आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने आत्मसाधना करणारा प्रत्येक भक्त यावर्षी सोहळ्यासाठी राज्यासह इतर राज्यातून नव्हे तर अनेक विदेशातूनही उपस्थित राहणार आहे या सोहळ्याचा प्रारंभ दिनांक आठ जुलै रोजी पहाटे साडेचार वाजता आश्रमातील मुख्य मंदिरात श्री आत्मस्वरूप सद्गुरांच्या पादुकांचा अभिषेक तसेच ध्वजपूजन काकड आरती करून होणार आहे दिनांक आठ नऊ व दहा जुलै दरम्यान चालणाऱ्या या गुरुपौर्णिमेच्या महोत्सवासाठी विविध सत्संग मंडळे गावोगावची भजनी मंडळे विविध प्र

आश्रमाचे विश्वस्त अधिकारी पदाधिकारी आषाढ शुद्ध पौर्णिमा ही महर्षी व्यासांपासून दिली गेलेली परंपरा अर्थात व्यास पौर्णिमेचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा वार्षिक सोहळा हा अखिल विश्वामध्ये ज्या ज्या ठिकाणी सद्गुरु सत्ता रमणीय आहे अशा प्रत्येक गुरुस्थानावरती आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये साजरा होणारा विश्वव्यापक विश्वात्मक असा सोहळा आहे सण एकोणीसशे शहाऐंशी पासून गुरुदेव जंगली महाराज आश्रमामध्ये गुरुदेव मौलींच्या कृपा आशीर्वादानं साजरा होणारा हा सोहळा याही वर्षी दोन हजार पंचवीस साली या ठिकाणी संपन्न होतोय अखिल विश्वाचा सद्गुरू हा निर्गुण रूपानं तुमच्या माझ्या सर्वांच्या हृदयस्थ विराजित आहे त्याचं नाव आहे आत्मा अशा या समस्त जीवांच्या सत्य स्वरूपाचा मूळ स्वरूपाचा अर्थात सद्गुरूंचा म्हणजे आत्म्याचा हा उत्सव आहे आणि या पवित्र आत्मामालिक पीठावरती याही वर्षी आत्मामालिक सद्गुरू पौर्णिमा महोत्सव साजरा होत आहे वास्तविकतेमध्ये आषाढी पौर्णिमेपासूनच या उत्सवाला सुरुवात झालेली आहे परंतु पत्रिकेनुसार दिनांक आठ नऊ आणि दहा जुलै दोन हजार पंचवीस असा त्रिदिवसीय अखंड हा वार्षिक आत्मोत्सव अर्थात गुरुपौर्णिमा महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे ज्या ज्या जीवात्म्याच्या अंतरयामी निर्गुण निराकार परम्यात्म्याचा अर्थ सद्गुरूचा वास आहे अशा प्रत्येकाचा हा आत्मोत्सव आहे आणि म्हणून प्रत्येक सद्गुरूंच्या चरणी समर्पित असणारा गुरुमुखी भक्त आपापल्या गुरुस्थानावरती हा सोहळा साजरा करण्यासाठी जात असतो याच परंपरेप्रमाणे विश्वात्म गुरुदेवांच्या या आत्मामालिक ध्यानपीठामध्ये केवळ राज्या परराज्यातून नव्हे तर देश विदेशातून देखील लाखो भावी येणाऱ्या पुढील चार दिवसामध्ये या ठिकाणी उपस्थिती लावणार आहेत बाबाजींच्या सानिध्यामध्ये साजऱ्या होणाऱ्या गुरुपौर्णिमा सोहळ्यासाठी तब्बल पन्नास हजार स्क्वेअर फुटांचा मंडप या ठिकाणी सत्संगासाठी त्यामध्ये भजन कीर्तन प्रवचन हरिपाठ काकडा या माध्यमातून आत्म्याचा संदेश देण्याचं अविरत व्यासपीठ या धर्ममंडपामध्ये अखंड चालू राहणार आहे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाची निवासाची प्रशस्त अशी व्यवस्था उपलब्ध करण्यात आलेली आहे ही सर्व व्यवस्था प्राप्त केल्यानंतर परमपूज्य गुरुदेव माऊनींचे दर्शन घेत अर्थात सद्गुरूंच्या आत्मस्थितीचे दिव्य दर्शन त्या प्रत्येक भक्ताला चैतन्य कुटीमध्ये अखंड चालू राहणार आहे हे दर्शन झाल्यानंतर सर्व दर्शनार्थींना या ठिकाणी दर्शनाच रांगेमध्ये बुंदीचा प्रसाद देण्याची या ठिकाणी परंपरा आहे नियमन आहे त्यासाठी आज रोजी एक्कावन्न पोत्यांच्या बुंदीचा प्रसाद तयार करण्यासाठी प्रात या ठिकाणी भट्टीपूजन झालं परमपूजने गुरुदेव माऊलींच्या करकमलाद्वारे पूर्णाहुती संपन्न झाली आणि आज पहाटेच्या प्रहरापासून या ठिकाणी राज्यातील विविध सत्संग मंडळ राज्याबाहेरील विविध सत्संग मंडळांनी या ठिकाणी बुंदी प्रसाद तयार करण्याची सेवा प्रारंभित केलेली आहे तो प्रसाद सर्व दर्शनार्थींना दिला जाणार आहे त्याचबरोबर याच धर्ममंडपाच्या पाठीमागे अखंड अन्नछत्र चालू राहणार आहे विश्वात्म कार्यामध्ये सर्वात मोठा मेलेला हा कृपा प्रसाद अर्थात येणारा प्रत्येक भक्त हा शिष्य नसून हा भगवंत स्वरूप आहे येणाऱ्या प्रत्येकाची सेवा करता करता त्याला हा महानैवेद्य मिळावा म्हणून परमपूजनीय माऊलींच्या आशीर्वादाने आणि आदेशानं अखंड अन्नछत्र या ठिकाणी चालू आहे विशेष रूपानं गेले अनेक वर्ष चालू असलेली परंपरा अर्थात जिलेबीचा महाप्रसाद हे या विश्वात्मक कार्यातील आत्मामालिक गुरुपौर्णिमेचे एक वैशिष्ट्य आहे आणि म्हणून उत्सवाच्या दरम्यान अखंड येणाऱ्या लाखो भाविकांसाठी जिलेबीच्या महाप्रसादामध्ये या सर्व विद्यामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे अर्थात गुरुदेवांच्या कृपेनं या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाची निवासाची असेल दर्शनाची असेल या ठिकाणी सत्संगाची आत्मचिंतनाची असेल त्याचबरोबर या ठिकाणी महाप्रसादाची असेल अशी सर्व व्यवस्था या ठिकाणी सज्ज झालेली आहे तब्बल एकवीस समित्या या ठिकाणी मग निवास व्यवस्था समिती असेल पाणीपुरवठा समिती असेल आरोग्य कक्ष समिती असेल स्वागत कक्ष समिती असेल सत्संग व्यासपीठ समिती असेल पाणीपुरवठा समिती असेल प्रसादालय समिती असेल अशा तब्बल एकवीस समित्या या उत्सवाच्या दरम्यान कार्यरत राहणार आहेत आणि या सर्व समित्यांवरती आत्मा ध्यान ध्यानपीठातले सर्व संत महात्मे आणि संत माता आश्रमाचे सर्व विश्वस्त विविध सत्संग मंडळांचे आत्मसंघटक अर्थात केंद्रप्रमुख आणि हजारो भाविक त्या ठिकाणी सेवा देत आहेत अर्थात सर्व भाविकांनीच मिळून हातामध्ये घेतलेला हा उत्सव आहे आणि या विश्वात्मक कार्याची एक आगळी वेगळी नांदी या ठिकाणी त्या निमित्तानं त्याची मुहूर्तमेढ रोवली जात आहे असा प्रत्येक श्रद्धाळू भाविकाचा अंतकरणातला भाव या ठिकाणी श्री गुरुंच्या चरणी समर्पित करत करत ज्या गुरुदेवांच्या असीम कृपेनं जीवन जगण्याची खऱ्या अर्थानं जीवनशैली मिळाली मूळ स्वभावामध्ये अर्थात स्वस्वरूपाच्या प्रत्येक जीव झाला आणि माणूस म्हणून जगू लागला अशा प्रत्येकानं श्री गुरुदेवांच्या चरणी आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा जो सोहळा आहे तो, तो गुरुपौर्णिमेचा सोहळा साजरा करण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे असा के हा वैश्विक उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना आपण सर्व भाविक भक्तांना परिसरातील तमाम जनतेला या आत्मामालिक सद्गुरु पौर्णिमेच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन आपण सर्वांना दिनांक आठ नऊ आणि दहा जुलै या दरम्यान या आत्मामालिक ध्यानपीठामध्ये येऊन हा वैश्विक स्वर्गीय सोहळा अनुभवण्यासाठी आपण सर्वांना आग्रहाचं आमंत्रण देतो आपण सर्वांसाठी हे पवित्र असा आत्मा मालिक ध्यानपीठ अखंड खुला आहे आपण प्रत्येकाने या ठिकाणी यावं आपल्या स्वतःचा अर्थात अंतरात्म्याचा शोध घेऊन खद्या अर्थानं जीवनरूपी उत्सवच महोत्सव बनवावा यासाठी मी आत्मावाली गुरुपुर्णिमा महोत्सवाचं पुनः एकदा आपण सर्वांना सादर आमंत्रण देऊन या ठिकाणी थांबतो धन्यवाद आत्मावली मला या वर्षी गुरुपूर्ण उत्सव नाही या उत्सव अनेक देशातील परदेशातील राज्यातील विविध जिल्ह्यात आणि विविध विभागातील अनेक आत्मप्रेमी गुरुबंधू गुरु भगिनी त्या उत्साहमध्ये उपस्थित राहणार आहे आणि या कार्याचे शोभा वाढणार आहे त्यासाठी अखंड सदूरदर्शन आणि अन्नदान सत्र चालू राहणार आहे अनेक गावच्या सत्संग मंडळांनी त्यासाठी बर असे योगदान दिलेलं आहे त्यांच्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या योगदानातून हे कार्याची वृद्धी वाढत होत आहे या फक्त गुरुदेवांची आत्मिक कृपा हेच महत्त्व आहे आत्मा